मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची महाराष्ट्रातील सर्वात खळबळजनक माहिती आली अखेर समोर. व्हिडिओ आला समोर. सत्ताधारी आमदार, शिंदेगटाचे आमदार यांनी दिली थेट कबुली. बाहेरून हजारो उमेदवार आणून वीस हजारांच्या वरती प्रत्येक मतदारसंघात उमेदवार आणून आम्ही जिंकलो विधानसभा, थेट दिली कबुली. मित्रांनो, व्हिडिओ होतोय व्हायरल. नेमकं काय घडलंय विधानसभेला त्यांच्याच आमदारांनी थेट सांगितलं, त्यांचे कारनामे बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी अपडेट. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं कधी घडलं नाही, मात्र आता सध्या विधानसभा निवडणुका कशा जिंकल्या याचा संपूर्ण पार पाडाच वाचलाय. हा व्हिडिओ बघूया शेवटपर्यंत, नेमकं काय म्हटलंय त्यांनी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभा दोन हजार चोवीस पंचवीस दरम्यान झाला मोठा घोटाळा आणि तो घोटाळा अखेर येतोय समोर. मित्रांनो, आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी आणि संपूर्ण महाराष्ट्राला हुलकावणी देणारी आणि नेमकं महाराष्ट्रात विधानसभेला काय घडलं या संदर्भातली ही महत्वाची अपडेट. मित्रांनो, गेल्या विधानसभेला महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकांमध्ये मतचोरी झाल्याचा आरोप राहुल गांधी असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या बहुतांश नेत्यांनी बऱ्याच वेळा केला. महाराष्ट्रात केला, दिल्लीच्या ठिकाणी केला आणि सांगितलं की राज महाराष्ट्रामध्ये खूप वेळा मतचोरी करून खूप मोठ मोठा ईव्हीएमचा घोटाळा करून मतदार मतदान करून जिंकलेत, याचा पुरावा थेट राहुल गांधींनी मांडला होता. आणि आता मात्र मित्रांनो त्यालाच अनुसरून सर्वात मोठा पुरावा समोर आल्याने महाराष्ट्रात विधानसभेला काय घडलं हे आपण पाहिलंय. लोकसभेला ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये महाविकास आघाडी एकतीस खासदार निवडून आणते आणि विधानसभेला सगळीकडे त्यांचा पराभव होतो. उद्धव ठाकरेंचे विधानसभेला वीस आमदार येतात, जिकडे त्यांचे नऊ ते दहा खासदार होते. इकडे अजित पवारांचा एक खासदार, त्यांचे चाळीस आमदार होतात. शरद पवारांचे आठ खासदार, त्यांचे दहा ते बारा आमदार होतात. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी घडत असताना विधानसभेला नेमकं काय केलं भाजपने आणि या सत्ताधारी नेत्यांनी काय केलं याचा पुरावा जणू काय सापडलाय. महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरेंची लाट होती, महाविकास आघाडीची लाट होती, आपणास देखील माहित आहे. आपण देखील प्रतिक्रिया करू शकता की विधानसभेला काय झालं असावं, ईव्हीएम घोटाळा झाला असावा की दुसरं काय, नक्की आपल्या प्रतिक्रिया द्या. पण तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कळेल की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं त्यावेळेस काय घडलं होतं आणि खूप मोठा घोटाळा करण्यात भाजप आणि एकनाथ शिंदेची शिवसेना कशी माहीर होती हे देखील आता सिद्ध होत आहे. मित्रांनो, बघूया आता विधानसभेला बाहेरून वीस हजार मतदार आणले आणि जिंकलो, शिंदेगटाचे आमदार यांची थेट कबुली.
ही कबुली साधी सुधी नाही मित्रांनो. यामुळे महाराष्ट्रात विधानसभेला काय घडलं असेल हे आपण जाणता. आता नेमकं काय व्हिडिओ आणि ते काय म्हटलेत ते देखील आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, मतचोरी करून सत्ताधाऱ्यांनी निवडणुका जिंकल्याचे आरोप विरोधी पक्षांकडून सतत होत असतात. विधानसभा निवडणुकीमध्ये मी बाहेरून वीस हजार मतदार आणले आणि जिंकलो अशी कबुली आज शिंदेगटाचे आमदार विलास भुमरे यांनी दिली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इशारा करताच त्यांनी सारवासारवी केल्याचं यामध्ये समजतंय. नेमकं काय म्हणाले ते हे देखील आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अशी कशा प्रकारे मतचोरी करून सत्ताधाऱ्यांनी निवडणुका जिंकल्या यांचा भांडाफोड लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही दिवसापूर्वी केला होता. महाराष्ट्रात शेवटच्या एका तासामध्ये जवळजवळ अठ्ठेचाळीस लाख मतदार वाढलं होतं. तरी मतदान एका तासामध्ये वेगवेगळ्या भागातून एवढे मतदान कसे वाढले असा प्रश्न त्यावेळेस राहुल गांधींनी उद्धव ठाकरेंनी त्यांना सरळ सरळ विचारला होता. परंतु याचं उत्तर त्यांच्याकडे काही नव्हतं. मात्र पुरावे सादर करून देखील त्यांनी अशा प्रकारे उडवाउडवीची उत्तर दिल्यामुळे तेव्हा राहुल गांधी आक्रमक झाले होते. त्यानंतर मित्रांनो, पुढे त्यांचं असं म्हणणं आहे, महाराष्ट्रात कशा प्रकारे मतचोरी झाली याचे पुरावेही त्यांनी दिले आहेत. याच पार्श्वभूमीवरती शिंदेगटाचे पैठणचे आमदार असणारे विलास भुमरे यांचे विधान चर्चेत आले आहे. विधानसभेच्या निवडणुकीत जवळपास वीस हजार मतदार हे मी बाहेरून आणले होते. वीस हजार मतदार बाहेरून आणले आणि त्यांना मतदान करायला लावलं, त्यानंतरच माझा इथे विजय झालाय असं थेट थेट वक्तव्य शिंदेगटाचे आमदार विलास भुमरे यांनी थेट कबुली दिली होती. मंत्र्याचा मुलगा विलास भुमरे यांनी हे मोठं वक्तव्य करणं म्हणजे महाराष्ट्रात खूप मोठी राजकीय खळबळ उडून दिल्याचं सध्या बोललं जात आहे. यावरती आता कोणता पक्ष कोण यावरती आपली प्रतिक्रिया देईल याकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. नेमकं काय झालंय हे देखील आपणास पाहावं लागेल. पुढे मात्र एकनाथ शिंदे यांनी इशारा करताच सारवासारव सुरू झाली. भर मेळाव्यात बाहेरून मते आणल्याची कबुली विलास भुमरे यांनी देताच मंत्री संजय शिरसाट यांना सांगून एकनाथ शिंदे यांनी विलास भुमरे यांचे भाषण मध्येच थांबवले. त्यांना पुढे भाषण देखील करून दिलं नाही. त्यांनी भर भाषणामध्ये भर सभेमध्ये सगळ्यांच्या लोकांच्या समोर असं कबूल केलं की मी वीस हजार मतदार बाहेरून आणले होते आणि तेव्हाच मी जिंकलोय. तेव्हा संजय शिरसाट उठले आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांना सांगितलं, विलास भुमरे काय बोलत चाललेत, तुम्हीच त्यांना समवा सम, समजवा असं सांगताच एकनाथ शिंदे यांनी सारवासारव केली आणि सांगितलं, भाषण मध्येच थांबवलं. विलास भुमरे यांचं भाषण तिथे मध्येच थांबवलं गेलं आणि इशारा केला गेला. इशारा करून सांगितलं गेलं. त्यानंतर भुमरे यांनी माझ्या मतदारसंघातील वीस हजार मतदार हे बाहेर स्थलांतरित झाले होते, त्या मतदारांना मतदानाच्या दिवशी मी घेऊन आलो अशी सारवासारव केली. हा व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणामध्ये महाराष्ट्रात व्हायरल होतोय आणि या व्हायरल व्हिडिओमुळे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका कशा झाल्या आहेत, बाहेरून बाहेरून जर एवढे वीस वीस हजार जर मतदार येत असतील, पैसा देऊन जर अशा प्रकारची कारनामे होत असतील तर महाराष्ट्रामध्ये लोकशाही आहे कुठे? हुकुमशाही चालू आहे का? जर अशा प्रकारे निकाल बदलण्यासाठी जर माणसं बाहेरून आणले जातील तर त्यावरती सत्ताधारी विरोधी पक्षावरती विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यावर बोलणार का, तुटून पडणार का, हे महाराष्ट्र विचारतोय. परंतु सध्या हे महाराष्ट्राला न शोभणारं कृत्य असतंय दिसतंय. मित्रांनो, आपणास का वाटतंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशा प्रकारची मतचोरी शक्य आहे का? बाहेरून वीस हजार मतदार आणून आपल्या मतदारसंघात त्यांना मतदान करायला लावणं शक्य आहे का? जर असेल तर ते कसं? मग यांनी आपला कबुली जबाब दिला असेल तर महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा निवडणुका होणार का, असा प्रश्न जनता थेट विचारते. मग याला उत्तर कोण देणार? निवडणूक आयोग देणार की सरकार देणार? हा प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी यांनी केलेले आरोप सध्या सिद्ध होताना दिसत आहेत. यावरती आपणासही काय वाटतंय, आपण आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विधानसभेला अशा प्रकारे घडलं असेल, नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.